ए म्हणतो तर काय मासळी कुणसी को मासळी कुण मला नी.
ए बाबा माछळी माछळी लिहू काय?
पिसा मन देजो हा. मासळी तरी दिखारीच काय हो माय.
विचार बा तू बर बाप दिवे.
अरे लनी भडा काही लोक काय केलं ते. ए भाऊ काय करणार रे भाऊ? ए भाऊ गाडी चलायची काय?
आता गाडी लारे.
काय करी? ए टुरा टुरा पहिले मासे कतरा
चाळीस चाळीस ऐंशी
चाळीस आणि चाळीस ऐंशी.
ऐंशी ना आठ जोड की आठ.
अरे आंगडी मासळी लेला रे पच देखा काय करेल सर.
ओ मामा
हा हो भिडवाना कोणाला भिडवाना कोणाला पूर्ण बेसन चावत बराबर लगा. तू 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 तारोच निकड ल
तू माई हो रे
एक जणा माई ए बराबर लगा. ए वरे माई वरे छोरा होय होय ना लर हो.
मामा मोजून फेकतो.
तुमचे मोजले नाही का?
नाही नाही जोडे दिलं.
मग फेका फेका
हे एक,
चालू द्या.
चार, पाच.
ए भ्या सवा तारी बात नेलं नी तारी बात नेलं नी. हा हा समज दे ना तार बदनाक हॅलो वर बराबर दे ना. कोठा रे दादा काय दिसन झाला मामा. आरामशीर आरामशीर एक बात लेलं रे बा.
जोडतो तू मन मन जुट्यार मन.
मा आपला कास्तकार मामाचा फायदा करायचा आहे. काढली बांध मग काय को आठ बांध तिचा फोन पे चावचं कॅश फोन पे का
फोन पे मात्र लगायची काय बाबू पिसा काढे पिसालाच
क्वेश्चन लच भडा फोन पे तुझून फोन पे.
अरे आधो आधो किलो पैसे रावती आई रे भाव कियो
हे साठामच मजा असं काय करू रे हा मागाव मेहनत कर रे हा साठामच आईस नोट ट्वेंटी अल्ट्रा एक लाख सोळा हजार.
हा मेल मेले जाणो हवा हाव रे
कोण पिलू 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 मग खाऊन या.
वाडा माडा काही चेजा गाडी आओ की नाही आओ गाडी वाल्यानाच कम पड रे.
कोण सर
सवार आजो सवार मासळी.
मासळी वाला वन काही एक बारो लागत मारे मध्य. हा हा बोल दे ना चल ठीक छ ठीक छ मेल.
लाग रोज.
स्टँड मस्त ल्या म्हणजे.
हा. चला बंद करू.